दोन होते.
गावली गावली गावला रे पोर, गावला गावला, भेटलो रे. येता की नाही, चिकाटलो की काय? एक सेकंड, साईज दाखव, साईज दाखव. हे बघा, मोठी साईज आहे तरी पण. सो इकडे जयूनी झिंगा पकडलेला आहे, बघू शकता साईज एवढी साईज आहे बघा. सळीने मारला आहे त्याने. आणि जयू आपला एक्सपर्ट आहे मासे मारण्यामध्ये. सो हा बघा झिंगा, साईज बघू शकता इकडे. नमस्कार मंडळी, मी गौरव रोगे, आपला SAVANGADI या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आता रात्रीचे वाजले 10:30 आणि आम्ही सगळे चाललो आहे खेकडे पकडायला. सो हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे. सो चला तर मग. तर इकडे आता गाड्या काढलेल्या आहेत, दोन गाड्या घेऊन आम्ही निघतोय, 4 जण आहोत आम्ही. भयानक असा काळोख झालेला आहे आणि पाऊस तरी नाही आहे सध्या. तर आता बघूया आम्हाला किती खेकडे मिळतात. आता जवळपास 10:45 वाजलेत. दोन गाड्या आहेत आमच्याकडे. चला तर मग खूप मजा येणार आहे. सो जयू आणि श्रीनिवास पुढच्या गाडीवरती आहे.
फरशीच्या खाली.
चावतंय.
सो अशा प्रकारे आपली ओपनिंग झालेली आहे आणि जयूला पहिला खेकडा भेटलाय, बघू शकता इकडे.
धर बालडीची.
साईज पण खूप मोठीच आहे.
नको
तर आता आम्ही थोडा पुढे चाललो आहे, पुढच्या दिशेला. आता इकडे आम्हाला एक खेकडा भेटला आहे. तो बघू शकता, रात्र किती झालेली आहे, आजूबाजूला पूर्ण काळोख आहे. बॅटरीच्या सहाय्याने आम्ही चाललो आहे. शोध मोहीम चालू आहे, सगळे वेगवेगळ्या दिशेने शोधतात आहेत. वाट बघू शकता, आता उसातून आम्ही चाललो आहे. खास खेकडे पकडण्याची आवड आणि हा व्हिडिओ बनवतो आहे जेणेकरून जे कोणी मुंबईला असतील किंवा बाहेर कुठे असतील तर त्यांच्याकडे हा व्हिडिओ पोचावा, त्यांनी पण हे सर्व बघावं. सो यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे.
पाय सगळं हलवलंच गेलो पुढं बघ.
सो इकडे एक श्रीनिवासला दिसलेलं आहे.
येऊ. हां.
सो इकडे जयूनी झिंगा पकडलेला आहे, बघू शकता साईज केवढी साईज आहे बघा. सईने मारला आहे त्याने. आणि जयू आपला एक्सपर्ट आहे मासे मारण्यामध्ये. सो हा बघा झिंगा, साईज बघू शकता इकडे.
आमका ती तोंडावर घेतली होती. ती पळाली.
इकडे आमची शोध मोहीम चालू आहे. सध्या आतापर्यंत 2 खेकडे भेटलेत आणि एक झिंगा भेटलाय, तुम्हाला मागाशी दाखवला मी. सो ही बघा अजून एक खेकडा आपल्याला भेटलेला आहे. चिकाटलो की काय, इकडे बघू शकता इथे तुम्ही 3 खेकडे झालेले आहेत आतापर्यंत.
कुठं आलं तू? भेटला? काय करतात म्हणून चन्ना दुसरं एक बारकं पोर पकडलं.
इकडे अजून एक खेकडा भेटलेला आहे. जयू आपला एक्सपर्ट आहे खेकडे पकडण्यात.
हा. थांब, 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 थांब.
दोन होते.
अरे बाकी.
गावली गावली गावला रे पोर, गावला गावला.
हा.
तो आम्ही खेकडे पण पकडतोय आणि त्यातल्या त्यात चिंगूळ पण भेटतंय.
हे बघ, ह्याच्यात खेकडं बघ, हे बघ, हे बघ, हे बघ राणे. हे इथं बघ.
ए थांब, ते का सांगतो.
अरे हे बघ.
हे तुझ्या काय
दुध्या नाही माझ्या राहतो.
भेटलो रे,
काय ते?
येता की नाही, चिकाटलो की काय?
दुधे.
एक सेकंड, साईज दाखव, साईज दाखव. बघा मोठी साईज आहे तरी पण.
दुध्या दुधी लई ना. ओके.
तर आता आपल्याला खेकडे भेटायला सुरुवात झालेली आहे बऱ्यापैकी. मगाचपासून काय आपल्याला भेटत नव्हतं, आता खेकडे भेटायला सुरुवात झालेली आहे.
तसं आपल्याला जागा काय कमी नाही. अजून जागा आहेत आपल्याला.
होत ना. इकडे बघू शकता बारकी बारकी पिल्लं आहेत खेकड्याची, पण आम्ही हे पकडणार नाही, ही मोठी व्हायला सोडतो आम्ही. बघू शकता इकडे. हो, रात्रीचे 11:15 11:30 होत आलेत. रातकिड्यांचा आवाज तुम्ही ऐकू शकता. संपूर्ण काळोख आहे सगळे. बॅटरीच्या उजेडामध्ये तुम्हाला दिसत असेल, संपूर्ण अंधार पसरलेला आहे. देवीला अजून एक खेकडा भेटले आहे. सो त्या ठिकाणी आम्हाला 5-6 खेकडे फक्त भेटले. तर आता आम्ही चाललो आहे दुसऱ्या ठिकाणी.
हो रे आई. हा देऊ.
आणि तुका दिसत तरी खेकडा.
खालू बघ गेलो. माझं देऊ खालून बघून ये पटकन ते.
सो इकडे बघू शकता खेकड्याचं बारकं पिल्लू आहे, ह्याला आम्ही नाही पकडणार.
आता आम्ही आलो आहोत नदीमध्ये. इकडे पण काय खेकडे नाहीत. सो आता डिसाईड करतो, चाललो आम्ही घरी. एवढे आम्हाला खेकडे भेटलेत आज. सो फायनली आलो आहे घरी आणि एवढे खेकडे आम्ही पकडलेत. यावेळी काय जास्त भेटले नाहीत. सो फायनली घरी पोचलो आहे आणि तुम्ही बघितला, जास्त खेकडे काय मिळाले नाहीत, एक 7-8 खेकडेच मिळाले. तर भाऊ बोलला याच्या अगोदर आम्ही खूप पकडले. सो जितकं खेकडे भेटले ते मी तुम्हाला दाखवले. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.